CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
shwetatai mahale यांना विजयी करण्यासाठी महाले परिवारातील महिलाही उतरल्या प्रचारात. भाऊजयी कांचन ऋषभ पाटील करतायत नणंद श्वेता महाले यांना विजयी करण्याचे आवाहन. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी आमदार shwetatai mahale यांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करीत आहेत. यावेळी महाले परिवारातील महिला देखील पुढाकार घेत असून निवडणूक रिंगणात उतरले असून अंकुशराव पडघान, शिवराज पाटील, ऋषभ पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून कांचन ऋषभ पाटील या देखील मतदारांच्या गाठीभेटी घेत श्वेताताईंना विजयी करण्याचे आवाहन करीत आहेत. त्यांच्या बोलण्याची वेगळी छाप मतदारांवर पडत असून ज्येष्ठ मतदारांच्या आशीर्वाद घेत हात जोडत कांचन ऋषभ पाटील मत मागताना दिसत आहेत. त्यांना महिला मतदारांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. कोण म्हणतं येत नाही, कोण म्हणतं येत नाही. दिसतोय फरक, दिसतोय फरक.
नमस्कार. सर्वप्रथम मी सौ कांचन ऋषभ पाटील, आपल्या लाडक्या आमदार सौ shwetatai mahale Patil यांची भाऊजाई आहे. आज आम्ही सगळ्या ताईंच्या बहिणी, आया, त्याच्यानंतर वहिनी, सगळ्या जणी अतिशय उत्साहाने या ठिकाणी ताईंच्या प्रचारानिमित्त रेणुका देवीच्या मंदिरापासून आम्ही पैदल रॅली काढलेली आहे. ताईंच्या या प्रचारासाठी सगळ्या महिला अतिशय उत्स्फूर्त असा त्यांचा प्रतिसाद आहे. आपल्या shwetatai mahale Patil या महायुतीच्या व घटक मित्र पक्षांच्या या एक अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. अतिशय छान पद्धतीने आमची रॅली या ठिकाणी चाललेली आहे. महिला देखील खूप आनंदी आणि उत्साही आहेत आणि तुमच्या सगळ्यांचा देखील ताईंना असाच आशीर्वाद लाभू द्या.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.